सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती. रखुमाईच्या पती सोयरिया, रखुमाईच्या पती सोयरिया, सोयरिया सोयरिया सोयरिया, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप रूप गोड तुझे नाम. देई मज प्रेम सर्व काळ, देई मज प्रेम सर्व काळ, सर्व काळ, सर्व काळ, सर्व काळ, सर्व काळ. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप रूप गोड तुझे नाम. विठो माऊली ये हाची वर देई, संचरो निराही हृदया माझी. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम. तुका म्हणे मज आ तुका म्हणे मागो न मागो आणीक, तुका म्हणे काही न.
मागो आणीक, तुझे पायी सुख सर्व आहे, तुझे पायी सुख सर्व आहे. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप रूप गोड तुझे नाम, गोड तुझे नाम, गोड तुझे नाम. आ आ भारतातल्या सगळ्या संतांनी परमात्म्याला अनन्य भक्तीनं शरण जाऊन पराभक्तीचं वरदान मागितलेलं आहे. भगवंतानी सुद्धा अकराव्या अध्यायाचा समारोप करताना अर्जुनाला सांगितलं, अर्जुना भक्त्या त्वनन्यया शक्य एवमेवं विधोर्जुन ज्ञातुं द्रष्टुं च तत्त्वेन प्रवेष्टुं च परंतप. अर्जुना, माझी प्राप्ती ही केवळ पराभक्तीनं अनन्य भक्तीनं शक्य आहे. तुला एकदा पराभक्तीचा लाभ झाला, तू ज्ञानोत्तर भक्ती आचरलीस की मग मला तू तत्वतः जाणशील. भगवंतांनी तीन पद सांगितलं, ज्ञातुम, द्रष्टुम आणि प्रवेष्टुम. ज्ञातुम याचा अर्थ असा झाला की शास्त्राचा अनुभव आपण घ्यायचा, गुरुकडून परमात्म्याचा अनुभव आपण घ्यायचा, याला म्हणायचं ज्ञातुम. पण हे सगळं परोक्ष ज्ञान आहे, प्रत्यक्ष नव्हे. अपरोक्ष किंवा प्रत्यक्ष ज्ञान हे आत्मप्रचितीने येतं. ते एकदा आलं की जो नित्यशुद्ध असा परमात्मा आहे त्याच्यामध्ये भक्त मिसळून जातो, जीवात्मा परमात्म्याचं मिलन होतं, यालाच कैवल्य किंवा मोक्ष असं म्हणतात. मानवी जीवनाची हीच अंतिम सफलता आहे, चरम सफलता, यालाच भगवंतानी प्रविष्टुम असं म्हटलेलं आहे. ज्ञानोबा म्हणतात, ऐसा जो भक्तू होये तयाचे त्रिधातुक हे जै जाये, तै मीची होवनी ठाये पांडवागा. अशा भक्ताला, अनन्य भक्ती करणाऱ्या भक्ताला मी त्रिगुणातीत करतो. आणि काय करतो तर तो भक्त माझ्या स्वरूपीच मिसळून जातो. स्वतः ज्ञानेश्वर माऊलींनी अशी ज्ञानोत्तर भक्ती आचरलेली आहे. आपला अनुभव ज्ञानोबांनी नवव्या अध्यायात केव्हाच सांगून टाकलेला आहे. जया भक्तीची येतुली प्राप्ती, जे कैवल्या ते परवते सर म्हणती, जयांची ये लीले माझी नीती जियाली दिसे.
कैवल्य साक्षात समोर आलं, मोक्ष समोर आला, तरी हे भक्त म्हणतात अरे कैवल्य मोक्ष जरा बाजूला हो, आम्हाला ज्ञानोत्तर भक्तीचा गोडवा चाखू दे. ज्ञानेश्वर महाराजांनी तर भक्तीला पंचम पुरुषार्थ करून टाकलेला आहे. पुढे अठराव्या अध्यायामध्ये माऊली बोलून गेलेली आहे, चहु पुरुषार्थाश्री भक्ती जैसी, धर्म अर्थ काम मोक्ष यांच्या मस्तकावर ज्ञानोत्तर भक्तीला ज्ञानोबांनी सादर प्रस्थापित केलेलं आहे. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी बाराव्या अध्यायावर, गीतेचा बारावा अध्याय भक्तियोगाचा आहे, यावर माऊलींनी अत्यंत प्रेमानं अत्यंत अंतःकरणापासून भाष्य लिहिलेलं आहे. भक्तियोगाचा गोडवा असा विशेषच आहे. भक्तियोगाची गंमत अशी आहे की गौणी भक्तीचं साध्य काय तर पराभक्ती, आणि पराभक्तीचं साधन काय तर गौणी भक्ती. म्हणजे इथे साधन आणि साध्य स्वरूपच आहे. बरं, दुसरी गंमत अशी की भक्तीमध्ये निर्व्याज प्रेम आहे आणि त्याला इतका गोडवा आहे, आणि म्हणून सर्व संत परमात्म्याला परमेश्वराला माऊली म्हणतात आणि म्हणतात हे माते आम्ही सगळेजण तुझे पुत्र आहोत. भक्तियोगात गंमत अशी आहे, भक्तियोगाची मौज अशी आहे की याला बाह्य उपाधीची गरजच लागत नाही. पहा बरं संत काय म्हणतात, जप तप साधन कछु नहीं लागत, जप तप साधन कछु नहीं लागत, खरचत नहीं गठरी, भजो रे भैया राम गोविंद हरी, भजो रे भैया राम गोविंद हरी, भजो रे भैया राम गोविंद हरी. जप तप साधन कछु नहीं लागत, खरचत नहीं गठरी, भजो रे भैया राम गोविंद हरी. बाह्य उपाधी नकोच. बर, इथे भक्तियोगामध्ये भांडण नाही. परमात्मा सगुण का निर्गुण, साकार का निराकार, व्यक्त का अव्यक्त, इथे भांडण नाहीच. म्हणून ज्ञानेश्वर महाराज तर सांगूनच गेलेले आहेत, तुझं सगुण म्हणो की निर्गुण रे, सगुण निर्गुण एक गोविंदू रे. ही एकाचीच वीण आहे. वस्त्रामध्ये उभे धागे असतात, आडवे धागे असतात, त्याचं मिळून सुंदर वस्त्र होतं. यातले उभे आडवे धागे ज्ञानाचे आणि भक्तीचे आहेत, आणि म्हणून ज्ञानोत्तर भक्तीमध्ये भेदभाव नाहीच. अवघी एकाचीच वीण, तेथे कैचे भिन्ना भिन्न, तेथे कैचे भिन्ना भिन्न, तेथे कैचे भिन्ना भिन्न. हो, अवघी एकाचीच वीण, तेथे कैचे भिन्ना भिन्न. सगळं अखंड वस्त्र आहे आणि सगळ्या अखंड तंतूंनी ते बनलेलं आहे. भक्तीचा व्यवहार असा भेदभाव नसलेला आणि एकात्म भावाचा आहे. बरं, त्याहून गंमत अशी की जी या ज्ञानाची कास पंडित धरतात, आत्मज्ञानी धरतात, ते ज्ञान तर भक्तीच्या पोटी जन्माला आले. म्हणून नाथ सांगून गेलेले आहेत, भक्तीच्या उदरी जन्मले ज्ञान, भक्ती ते मूळ, ज्ञान ते फळ, बर का. म्हणजे भक्ती ही माता आणि ज्ञान पुत्र आहे तिचा. म्हणून आमच्या संतांनी या भक्तीचा गोडवा चाखण्यासाठी मुक्तीलाही बाजूला सारलेलं आहे. ते काय म्हणतात पहा, झणी मुक्त पद देसी पांडुरंगा, झणी मुक्त पद देसी पांडुरंगा, मग संत संगा पाहू कोठे, मग संत संगा पाहू कोठे. झणी मुक्त पद देशी पांडुरंगा, मग या संत संगा पाहू कोठे. मग हे पंढरी, पंढरीचा सोहळा आम्हाला कसा बरं पाहायला मिळेल? ईश्वरा आम्हाला मुक्ती नको, आम्हाला मुक्ती सकट भक्ती दे. भक्तीचा गोडवा अनन्य साधारण आहे आणि म्हणून मुक्तीच्या माथ्यावर, चतुर्विध पुरुषांच्या माथ्यावर ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानोत्तर भक्तीला बसवलेलं आहे. अशी ही भक्तियोगाची मोठी मौज आहे. आता बाराव्या अध्यायाचा प्रस्ताव ज्यावेळेला ज्ञानेश्वर माऊली करते त्यावेळेला गुरुस्तुती न करते आणि माऊली म्हणते, म्हणून साधका तू माऊली, पिके सारस्वत तुझ्या पाऊली, या कारणे मी सावली न संडी तुझी. हे माऊली, हे सद्गुरू, तुझ्या छायेखाली मी वाढलेलो आहे. तुझ्या पाऊली सारस्वत पिकतं, अक्षर वाङ्मयाची निर्मिती होते. साहित्य सोनियाची या खाणी, उघडवी देशियेची या अक्षोणी, विवेक वेलीची लावणी हो देई सैंध. या सद्गुरूची कृपा अशी आहे की विवेकाच्या अनंत वेली आपोआप धुमारे फुटल्यासारख्या निर्माण होतात आणि अनंत जनांना सन्मार्ग दाखवतात. असं सद्गुरूचं सामर्थ्य आहे. आता अशा साहित्य सोनियाच्या खाणी, विवेकाच्या वेली कशासाठी निर्माण करायच्या? ज्ञानेश्वर महाराजांनी त्याचं फार सुंदर उत्तर दिले. माऊली म्हणते, पाखांडाचे दरकुटे मोडी वाघवाद आव्हाटे, कुतर्काची दुष्टे सावजे फेडी. माऊली म्हणते, सद्गुरो, नास्तिक रूपपणाच्या ज्या दर्या आहेत, वितंडवाद रूपी ज्या आडवाटा आहेत, त्या हे प्रभो आपण नाहीशा करा. जे तर्कदुष्ट लोक असतात, कुतर्क करतात, ती दुष्ट जनावरं असतात, हे सद्गुरो त्यांना हकलून दे. जे नास्तिक देव नाही म्हणतात त्यांना इथे माऊलींनी खणखणीत उत्तर दिलेलं आहे की नास्तिकपणाच्या दर्या जावोत, वितंडवाद रूपी आडवाटा नाहीशा होत, कुतर्करूपी दुष्ट जनावरे जावत, आणि मग काय होवं? ये मराठीयेच्या नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी, देणे घेणे सुखची वरी हो देया जगा.
आता अर्जुन मोठा विचक्षण, सातव्यापासून अकराव्या अध्यायापर्यंत परमात्म्याची व्यक्त आणि अव्यक्त अशी दोन्ही रूपं भगवंतांनी सांगितली. आता अर्जुन प्रश्न असा करतो, एवं सततयुक्ताये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमाः. परमेश्वरा, दोन्ही रूपं तुझीच, व्यक्तही तूच अव्यक्तही तूच, आणि या दोन्हीला भजणारे आहेत. मग यातला सरस कोण, यातला श्रेष्ठ कोण? माऊली फार गोड सांगते, तरी व्यक्त आणि अव्यक्त हे तूची एक निभ्रांत, भक्ती पाविजे व्यक्त अव्यक्त योगे. काय गोड सांगितले माऊलीने, व्यक्त आणि अव्यक्त हे तूच आहेस, याबाबत मी निसंशय झालेलो आहे असं अर्जुन परमात्म्याला म्हणतोय. पण अर्जुनाने किती सुंदर सूत्र सांगितलं प्रभूच्या कृपेनं, भक्ती पाविजे व्यक्त आणि अव्यक्त योगे. म्हणजे भक्तीनं सगुणाचं पूजन करावं आणि निर्गुणाची प्राप्ती योगाच्या, ज्ञानाच्या, ध्यानाच्या माध्यमातून प्राप्त करून घ्यावी. आता या दोन्हीला, ज्ञानाला आणि कर्माला जर भक्तीचं अधिष्ठान नसेल तर योग्यांचं कर्म फलासक्त होईल आणि ज्ञानी महात्म्याला अहंकार प्राप्त होईल, तो जावा म्हणून भगवंतांनी इतका गोड उपदेश केलेला आहे. भगवंतांनी परंपरेनं जो ज्ञानमार्ग आलेला होता तो स्वीकारला, पण ज्ञानमार्गामधली जी निष्क्रियता आहे ती भगवंतांनी टाकून दिली. परंपरेने आलेला कर्ममार्ग स्वीकारला, पण कर्ममार्गातला फलाच्या आसक्तीचा भाव जो आहे तो टाकला. म्हणजे ज्ञानमार्गातली निष्क्रियता टाकली आणि कर्ममार्गातली फलासक्ती टाकली, आणि मग ज्ञान आणि कर्म याला भक्तीचं अधिष्ठान परमात्म्याने निर्माण करून दिलं. वस्तुतः गंमत कशी आहे पहा, भक्ती या शब्दाचा अर्थच मुळी विभागणं किंवा तोडणं असं आहे, म्हणजे विभक्त करणं असा भक्तीचा अर्थ आहे. मग ही भक्ती एकात्मक कशी होते? त्याला उपासनायुक्त योगाची जोड दिली, त्याला ज्ञानाची जोड दिली की त्या भक्ताला, जो अशी भक्ती आचरतो त्याला तल्लीनता, त्याला तद्रूपता प्राप्त होते. अन्यथा ज्ञानाची जोड नसलेली भक्ती म्हणजे जी गौणी भक्ती आहे ती कशी आहे? द्वैत करणारी आहे. समाजात भजन करणारी अनेक माणसं असतात, पण गीतेचं भजन मात्र वेगळं आहे. अंतरात्म्याचे नित्य स्वरूपानुसंधान हेच गीतेचं भजन आहे. माऊली सांगते, वर्षा काळी सरिता जैसी चढो लागे पांडुसुता, तैसी नीच नवी भजता श्रद्धा दिसे. या परी जे भक्त आपण पे मज देत, तेची मी योगयुक्त परममानी.
योगाला काय, ज्ञानाला काय, ध्यानाला काय, भक्तीच्या ओलाव्याची बैठक पाहिजे. आता अव्यक्ताची उपासना आहे, नाही असं नाही, पण ती अवघड आहे. माऊली म्हणते, जे चळे ना ढळे सरे ना मळळे ते आपुले नीची बळे अंगविले जिही. भगवंतानी सांगितलेलं आहे, येत्वक्षरम निर्देशम अव्यक्तम पर्युपासते. तिसऱ्या आणि चौथ्या श्लोकामध्ये भगवंतानी अव्यक्ताचं पूजन करणारे ज्ञानीही सांगितले. त्यात अचिंत्यम सर्वत्रगम अनिर्देशम कूटस्थम अचलम ध्रुवम अक्षरम अव्यक्तम अशी आठ विशेषणं भगवंतानी वापरली. त्यातली आकारानं सुरू होणारी पाच अभावात्मक आणि ध्रुवम कूटस्थम सर्वत्रगम ही भावात्मक आहे. अशी उपासना जे इंद्रियांचं संयम करतात, इंद्रियांचं दमन करतात, समबुद्धी असतात आणि सर्व भूतांचं हित चिंतितात असे करतात. पण भगवंत सांगतायत, क्लेशोधिकतरस्तेषाम अव्यक्तासक्त चेतसाम. व्यक्तापेक्षा अव्यक्ताची उपासना अत्यंत अवघड आहे बरं अर्जुना. इथे काय करावं लागतं? तहाने तहानची पियावी, भुकेलिया भूकची खावी, अहोरात्र वावी मवावा वारा. योग साधनेत, ध्यान साधनेत काय करायला लागतं? तहान लागली तर तहानच प्यायची बरं, भूक लागली तर भूकच खायची, थंडीचं वस्त्र पांघरायचं, उष्णता अंगावर घ्यायची आणि झोपून टाकायचं. पृथ्वी हेच जणू काही आपलं शेज आहे असं समजून पृथ्वीवर निद्रा करायची. म्हणून माऊली म्हणते, किंबहुना पांडवा हा अग्निप्रवेशू नीच नवा, भातारे वीण करावा तो हा योगू. राजयोग अतिकठीण. हा नित्य नवा म्हणजे प्रतिदिनी जणू अग्नीमध्ये प्रवेश करावा इतका कठीण आहे. म्हणून योगाची या वाटा जे निघाले गा सुभटा, तया दुःखाची या वाटा भागा आला. जे योगाच्या वाटेने जातात त्यांच्या वाट्याला दुःख येतं. मग काय करावं, कोणत्या मार्गाने जावं? माऊली फार सुंदर सांगते, आपण आपली वर्णाश्रमानुसार जी आलेली कर्म आहेत ती चोख करावीत. वर्णाश्रमावर माऊलींनी इतका भर दिलाय संपूर्ण ज्ञानेश्वरीमध्ये, वर्णाश्रमाची कर्म चोख करावीत असं माऊली सांगते. आणि तुकोबा तरी काय वेगळं सांगतात, वर्णाश्रम करीसी चोख तरी तू पाविसी उत्तम लोक, तरी तू पाविसी उत्तम लोक, तरी तू पाविसी उत्तम लोक. हा, वर्णाश्रम करीसी चोख तरी तू पाविसी उत्तम लोक. मग आता प्रश्न असा निर्माण होईल, भगवंताचं तर अभिवचन आहे, तेषामहं समुद्धर्ता मृत्यू संसार सागरात भवामी न चिरात पार्थ मय्यावेशित चेतसा.
अनन्य भक्तीनं जे मला शरण येतात त्यांचा प्रपंचाच्या संसाराच्या भवसागरामधून हात देऊन मी उद्धार करतो असं प्रत्यक्ष भगवंत सांगतात. पण त्यांची भक्ती अनन्य मात्र पाहिजे. आणि कसं, भवामी नचिरात पार्थ, तत्काळ त्यांचा उद्धार करतो असं भगवंत सांगतायत. मग आता प्रश्न असा निर्माण होईल की ध्यानाच्या मार्गाने कोणी जावं आणि भक्तीच्या मार्गाने कोणी जावं. माऊलींनी एक सुंदर सूत्र सांगितले बाराव्या अध्यायामध्ये भक्तियोगात. माऊली असं म्हणते की जे सडे आहेत त्यांना कासेला लावले आणि जे परिग्रही आहेत त्यांना तरियावरी घातले. एका ओवीतून लख उजाडून जावं असं सामर्थ्य माऊलींनी प्रगट केलेलं आहे. सडे म्हणजे जे संन्यासी आहेत, ज्यांनी लग्न केलेलं नाही, विवाह केलेला नाही, त्यांना मी ध्यानाच्या कासेला लावलं असं माऊली भगवंतांच्या मुखातून सांगते. म्हणजे जे संन्यासी आहेत, जे विरागी आहेत त्यांनी काय करावं, ध्यान मार्गाने जावं. आणि जे परिग्रही आहेत म्हणजे जे प्रापंचिक आहेत त्यांनी काय करावं, तरियावरी म्हणजे नावेवर बसावं. ही नाव कशाची, तर ही नाव भक्तियोगाची आहे. प्रापंचिकांसाठी भक्तियोग आणि संन्यासी वीतरागी जे आहेत त्यांच्यासाठी ज्ञानयोग आणि ध्यानयोग असं माऊली स्वतः सांगते. माझा जो भक्त आहे त्याला काय कमी आहे? एरवी तरी माझी या भक्ता आणि संसाराची चिंता, काय समर्थाची कांता कोरान्न मागे. नाही, राजेयाची कांता काय भीक मागे, आपल्या अभंगामध्ये माऊलीनी म्हणूनच ठेवलेलं आहे. म्हणून आपल्या भक्ताला अर्जुनाला स्वतः माऊली भगवंताच्या मुखातून सांगते, या कारणे गा भक्तराया हा मंत्र तुवा धनंजया, की जे जे यया मार्गा भजिजे. तू याच मार्गाने म्हणजे भक्तीच्या मार्गाने चालत राहा. पण आता भक्तीच्या मार्गाने चालायचं ते कसं, त्याला चार मार्ग भगवंत दाखवतात. पहिला आहे समर्पण योग. जे मनबुद्धी ही घर केले माझा ठाई, म्हणजे जिथे मनबुद्धीचं ऐक्य होतं त्याच्या मागे अहंकार आपोआप येतो आणि ईश्वरार्पण होतो. तेव्हा याला म्हणतात समर्पण योग. त्याच्यात मनबुद्धीचं ऐक्य होणं महत्वाचं. आता भगवंत म्हणतायत, समज तुला मनबुद्धीचं ऐक्य करता आलं नाही तर मग काय कर, अभ्यास योगाच्या मार्गाने जा बरं. अथ चित्तम समाधातुम न शक्नोषि मयि स्थिरम अभ्यास योगेन ततो मामिच्छाप्तुम धनंजय.
न शक्नोषि मयि स्थिरम् अभ्यासयोगेन ततो मामिच्छाप्तुं धनञ्जय.
अभ्यास आणि वैराग्य दोन प्रधान साधन आहेत. अखंड अभ्यास, दीर्घकाल अभ्यास आणि श्रद्धायुक्त अभ्यास, त्याला वैराग्याचं अधिष्ठान करावं. आता हेही तुला जर जमत नसेल तर मग काय कर, तरी गा ऐसे करी या आठा प्रहर माझारी मोटके निमिषभरी दे तू जाय. चोवीस तासातला एक क्षण जरी भगवंताला दिलास तुझं आयुष्य कृतार्थ होऊन जाईल. आता हेही तुला शक्य जर नसलं तर कर्मसमर्पण योग आहे.
एक क्षण देणं म्हणजे देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तीचारी साधी येल्या. पण तो एक क्षण पूर्ण कुणाला? परमेश्वराला दिला पाहिजे. मग हेही तुला जर जमत नसेल तर तू जी जी कर्म करतोस तीच मला अर्पण करून टाक. कुळधर्म चाळी विधी निषेध पाळी, मग सुखे तुझ सरळी दिधली आहे. तुझा कुळधर्म आणि तुझं कर्तव्य, तुझं स्वकर्म स्वधर्म उत्तम रीतीनं पार पाड. हेही जर तुला जमत नसेल तर जे कर्म करतोस त्याचं तुला मिळणारं फळ स्वतः न घेता ईश्वरार्पण करून टाक. अर्जुना हा फलत्यागू आवडे कीर असलगू, परी योगा माझी योगू धुरेचा हा. सर्व कर्म फलत्याग सोपा वाटतो पण अत्यंत अवघड आहे बरं. भगवंतांनी सांगितलेलं आहे, श्रेयो हि ज्ञानमभ्यासात ज्ञानात ध्यानम विशिष्यते, ध्यानात कर्म फलत्याग त्यागात शांती निरंतरम. अभ्यासाहुनी गहन पार्था मग ज्ञान, ज्ञानापासोनी ध्यान विशेष जे, मग कर्म फलत्यागू तो ध्यानापासोनी चांगू, त्यागाहुनी भोगू शांती सुखाचा. असा हा क असा सरळ क्रम भगवंतानी सांगितला आणि अतिशय सुलभ शब्दामध्ये माऊली उड उलगडून दाखवते. कसं साध्या अभ्यासापेक्षा ज्ञानश्रेष्ठ, ज्ञानापेक्षा ध्यानश्रेष्ठ आणि ध्यानापेक्षा कर्मफलत्याग श्रेष्ठ, त्यातून शांतीचा लाभ होतो बरं. अर्थात सर्व कर्म फल त्यागून केलेली अशी त्यागात्मक भक्ती सर्वश्रेष्ठ आहे. म्हणून संत परमात्म्याला शरण जाऊन त्याची सेवा करतात. माऊलींनी तरी दुसरं काय केले? आ तुझी सेवा करीन मनोभावे भो, तुझी सेवा करीन मनोभावे भो, माझे मन रंगले गोविंदू, माझे मन गोविंदी रंगले भो, माझे मन गोविंदी रंगले भो. बाप रखमा देवी वरू विठ्ठले भो, बाप रखमा देवी वरू विठ्ठले भो, बाप रखमा देवी वरू विठ्ठले भो. आ आ आ आ आ आ आ बाप रखमा देवी वरू विठ्ठले भो, बाप रखमा देवी वरू विठ्ठले भो.
विठ्ठले बो विठ्ठले बो, बाप रखमा देवी वरू विठ्ठले बो, विठ्ठले बो विठ्ठले बो, बाप रखमा देवी वरू विठ्ठले बो. चित्ती चैतन्य चोरुनी नेले वो, चित्ती चैतन्य चोरुनी नेले वो, चोरुनी नेले वो. माझे मन गोविंदी रंगले, आ माझे मन गोविंदी रंगले वो, माझे मन गोविंदी रंगले वो, रंगले वो, रंगले वो. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, आदिनाथ महाराज की जय, जय जय रघुवीर समर्थ.